नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजणी? चला आज बघूया पैठणीचा ब्लाऊज कसा शिवायचा. साड्यांची महाराणी असणारी ही पैठणी महाराष्ट्रातील महिलांची जाण आहे. लग्न समारंभामध्ये पैठणी नेसली नाही असं होतच नाही. चला तर मग आज जाणून घेऊया पैठणीबद्दल, कशा पद्धतीने आपण याचा ब्लाऊज शिवू शकतो. येवल्यात तयार होणारी ही पैठणी आज या पैठणीच्या काठानुसार ब्लाऊज पीस मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जसे ट्रेडिशनल काठ, मुनिया काठ, मोर काठ, फुलांचा काठ इत्यादी प्रकार अवेलेबल आहेत. त्याचबरोबर साडीवरच्या पदरावरती मोठ्या मोठ्या डिझाईन्स आजकाल उपलब्ध आहेत. मोठा कृष्ण, मोर, पोपट, राघू, मैना अशा अनेक पर्याय आहेत. यानुसार तुम्ही तुमचा ब्लाऊज ठरवू शकता. नंबर 1, जर तुम्ही साडीतला ब्लाऊज पीस न वापरता ब्रोकेट ब्लाऊज पीस निवडला तर त्यावरती तुम्हाला कमी डिझाईन्स करायला लागतात. हा पूर्ण भरलेला असतो, त्यामुळे मोठा असा तुम्ही शिवू शकता आणि तो काठपदरांच्या साड्यांवरतीही आपण वेअर करू शकतो. नंबर 2, जर तुम्ही साडीतला ब्लाऊज पीस वापरत असाल तर त्यावरती आलेले मोर, फुलांची नक्षी ही कट करून तुम्ही हातावरती किंवा पाठीवरती वापरू शकता. नंबर 3, जर ब्लाऊज पीस हेवी करायचं असेल तर बाजारामध्ये मोर, पोपट, फुले असे अनेक पॅचेस उपलब्ध आहेत, त्याचा देखील वापर आपण करू शकतो. नंबर 4, ब्लाऊजवरती इरी वर्क करून ब्लाऊज हेवीही करू शकतो. नंबर 5, नेहमी पैठणीचा ब्लाऊज शिवताना त्याचे हात लांब ठेवावेत. स्लीवलेस ब्लाऊज पैठणीसोबत जात नाही किंवा ते उत्तम दिसत नाही. अशाच प्रकारची नवीन माहिती ऐकण्यासाठी.